नमस्कार, मी साक्षी, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची बातमी. अहिल्यानगरमध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करून मांस विकणाऱ्या गुन्हेगारी टोळीवर पोलीस प्रशासनाने मोठी कारवाई करत संपूर्ण टोळीला जिल्ह्याबाहेर हद्दपार केलाय. झेंडीगेट परिसरातील या टोळीने यापूर्वी मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीररित्या गायीची कत्तल करून गोमांस विक्रीचा व्यवसाय सुरू केला होता. कोतवाली पोलिसांनी वेळोवेळी गुन्हे दाखल करून ही विक्री बंद केली, परंतु पुन्हा गुन्हेगारी प्रवृत्ती दाखवत असल्यामुळे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली टोळी प्रमुख ओवेस शेख व तीन साथीदारांना एक वर्षासाठी जिल्ह्याबाहेर हद्दपार केलाय. या टोळीवर अनेक गंभीर गुन्हे दाखल होते, जसे की भारतीय दंड संहिता, प्राणी संरक्षण कायदा आणि प्राण्यांवरील क्रूरता प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हे कारवाई. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकाचा मोलाचा सहभाग राहिला. पोलीस प्रशासनाच्या यावेळी घेतलेल्या धाडसाने स्थानिक नागरिकांत समाधानाचं वातावरण आहे. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.